पाठ 15वा, आपल्या समस्या आणि आपण त्यावर काय उपयोग करतोय. उपाय करत असताना चित्र पहा आणि संवाद वाचायचा आहे. तुमच्या शब्दात काही उत्तरे तुम्ही सांगायचे. तुम्ही कधी गर्दी असणाऱ्या रस्त्यावर गेला आहात का? हो, गेलो आहोत. रस्त्यावर कोणत्या वेळेला जास्त गर्दी असते? रस्त्यावर सकाळच्या वेळेला गर्दी जास्त पाहायला मिळते. नेमक्या त्या वेळेलाच जास्त गर्दी का होते असे तुम्हाला वाटते? सकाळच्या वेळेला ऑफिसमध्ये जाणारे, शाळेत जाणारे, कामावर जाणारे लोक रस्त्यावर असतात, म्हणून तेथे गर्दी होत असते. वाहतूक कोंडीमुळे कोणत्या समस्या निर्माण होतात? वाहतूक कोंडीमुळे माणसाला पुढे जाणे शक्य होत नाही. ज्या जाग्यावर कोंडी झाले तेथेच काही काळ आपला वेळ वाया जातोय. वाहतूक कोंडी होऊ नये म्हणून काय काय केले पाहिजे असे तुम्हाला वाटते? वाहतूक कोंडी होऊ नये म्हणून आपण नियमांचे पालन करायला पाहिजे. रस्ते देखील मोठे असायला पाहिजे आणि नियमानुसार आपण जर चाललो तर वाहतुकीची कोंडी होणार नाही. वाहतूक कोंडीमुळे कोणकोणत्या प्रकारचे प्रदूषण होते? वाहतूक कोंडीमुळे हॉर्न वाजवल्यामुळे ध्वनी प्रदूषण होते, हवेचे देखील प्रदूषण होते आणि डोकेदुखी व्हायला लागते. हे प्रदूषण कमी व्हावे म्हणून काय काय करता येईल, आईवडिलांशी, मित्रांशी व शिक्षकांशी चर्चा करून तुम्हाला सांगता येईल. हे प्रदूषण कमी होण्यासाठी आपण हॉर्न वाजवू नये. ज्यावेळेस आपले ट्रॅफिक जाम झाले, निघायला जागा नसन, काही काळ आपले वाहन बंद करून ठेवावे. यामुळे ध्वनी प्रदूषण व हॉर्न वाजवल्यामुळे हवेचे आणि आवाजाचे प्रदूषण आपणास कमी करता येईल. केशव वडिलासोबत गेलेला असतो. बापरे, किती गर्दी आहे या गाड्या. बाबा, तू आज पाहतोयस? होय, ही गर्दी रोजच अशी गर्दी येथे असते. केशव, एवढ्या सगळ्या माणसं कुठून चालली असतील बरं? या सगळ्या गाड्यांना किती पेट्रोल व डिझेल लागत असेल आणि वाहनातून निघणाऱ्या धुरांचं काय? केशव, गर्दी, धूर, वाहनांचे आवाज, कर्कश हॉर्न, कधी एकदाच इथून लांब जातोय असं वाटतंय आणि हा त्रास सहन त्याला होत नाही.
खालील वाक्य वाचा व योग्य अशा ठिकाणी बरोबर अशी खूण करा. अयोग्य वाटत असेल तर ते गुणाकाराची खूण तुम्ही करू शकता, म्हणजे अयोग्य असं म्हणता येईल. एखाद्या गाडीचा छोटासा अपघात झाला आहे, तो पाहण्यासाठी तिथे गर्दी करणे अयोग्य आहे. ओळखीची व्यक्ती रस्त्यात भेटल्यास भर रस्त्यात वाहन उभे करून गप्पा मारणे अयोग्य. दुकानात वस्तू आणायला गेल्यावर आपले वाहन पार्किंगच्या ठिकाणी लावावे योग्य. गर्दीमधून जाताना जोराने हार्न वाजवणे अयोग्य. प्रदूषण ही एक मोठी समस्या झालेली आहे आणि प्रदूषणावर मात करण्यासाठी आपण त्यावर पर्याय म्हणून काही साधनांचा उपयोग केला पाहिजे. आई, केवढा कचरा! मिनू, एवढा कचरा कुठून येतोय? आई, कुठून म्हणजे काय, आपणच कचरा करतो. मिनू, पण या कचऱ्याला एवढी दुर्गंधी कशी? आई, ओला कचरा सडल्याने त्याच्यातून दुर्गंधी येते. मिनू, बापरे, मला श्वास घेणं देखील अवघड झालं आहे. आई, या कचऱ्याचं काय करत असतील ग? मिनू आणि आई कचऱ्याबद्दल चर्चा करत असतात. तुमच्या मनाने उत्तर सांगायचे. आपण कचरा कशाला म्हणतो? घरामध्ये जे काही वेस्टेज असतो, भाजीपाला, घरातील माती, कचरा, कागद यांना आपण कचरा म्हणतोय. घरातील कचऱ्यात कोणकोणत्या वस्तू पाहायला मिळतात? केळीची कातडी पाहायला मिळतात, सफरचंदचे वगैरे काही छिलटे पाहायला मिळतात, घरातील काही उपयोगात न येणाऱ्या वस्तूसुद्धा पाहायला मिळतात. तुमच्या घरातील ओला व सुका कचरा कोणता ते सांगा. भाजीपाला व काही केळीचे कातडे हा ओला कचरा आहे. कागद, घरातील जमा केलेली माती हा सुका कचरा म्हणून ओळखला जातो. तुमच्या घरातील कचऱ्याची विल्हेवाट तुम्ही कशी लावतात ते सांगा. घरातील जमा केलेला कचरा आपण एका कुडादानमध्ये टाकतो आणि घंटागाडी आल्यामध्ये त्यावर ते आपण घंटागाडीमध्ये कचरा टाकण्याचा प्रयत्न करतो. कचऱ्यातील कोणत्या गोष्टीवर प्रक्रिया करून तुम्ही नवीन गोष्टी तयार करू शकता? कागदाचा लगदा तयार करून त्यापासून नवीन कागद तयार करू शकतो. ओला कचरा असेल तर त्यापासून आपल्याला जैविक खत तयार करण्यासाठी मदत होते. तुमच्या वर्गातील कचऱ्यामध्ये कोणकोणत्या वस्तू असतात? पेन, पट्टीचे तुकडे, पेन्सिल, कागदाचे तुकडे अशा वस्तू आपल्याला पाहायला मिळतात. वर्गात कचरा होऊ नये म्हणून तुम्ही कोणती काळजी घ्याल? वर्गामध्ये आपण विनाकारण कचरा होऊ नये म्हणून कागद फाडणार नाही, कागद गोळा करणार नाही, कचरा टाकणार नाही, ही काळजी आपण घेणार.
कचरा कुंडीतील कचरा उचलून नेलाच नाही तर आपल्याला कोणत्या समस्यांना तोंड द्यावे लागेल याचा विचार करा. आईवडिलांशी व मित्रांशी चर्चा करा. कचरा कुंडीतील जर का कचरा नेला नाही तर तो कचरा खूप मोठा ढिगारा साचेल आणि तो हवेने इकडे तिकडे पांगेल आणि सगळं तिथला परिसर कागदाने भरल्या जाईल. ह्या समस्या आपल्याला तोंड द्यावे लागेल. राहुल, आजी त्या रस्त्यांना नको जायला. आजी, का रे बाबा? राहुल, बघ तेथे किती कुत्री आहेत. आजी, हो रे बाबा, कधी कधी सगळी एकदम अंगावर धावून येतात. अगं आजी, या कुत्र्यामुळे रस्त्यावरून एकट्यानं जायला मला खूप भीती वाटते. आजी, अरे कुत्री जोरजोराने भुंकू लागली तर आमच्यासारख्याची म्हाताऱ्या माणसांची हृदय धडधड जास्त प्रमाणात वाढायला लागते. कुत्र्यांना, मोकाट कुत्र्यांना नगरपालिकेअंतर्गत दूर जाग्यावर नेऊन सोडल्या जातात. मोकाट कुत्रे जर का रस्त्यावर वाढली तर त्यामुळे येणाऱ्या जाणाऱ्या गाडीवर प्रवास करणाऱ्या व्यक्तींना, शाळाकरी मुलांना त्रास होण्याची शक्यता असते. ज्या काही समस्या असतात त्या समस्यांना तोंड देण्यासाठी, समस्यावर मात करण्यासाठी आपण प्रयत्न केला पाहिजे.